सेंद्रिय खतांची कमतरता, निकृष्ट दर्जा व अत्यल्प वापरामुळे मातीचे आरोग्य, सुपीकता व भुसभुशीतपणा कमी होत आहे, ज्याचे मुख्य कारण म्हणजे जमिनीतील सेंद्रिय कार्बनचे प्रमाण आणि पिकांच्या मुळाभोवती सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता हळूहळू कमी होणे. परिणामी शेताची कार्यक्षमता, पिकांचे उत्पादन व दर्जा यांवर परिणाम होतो. एकीकडे पीक उत्पादकता कमी होत आहे आणि दुसरीकडे वाढत्या लोकसंख्येला अन्न पुरवण्याची गरजही वाढत आहे. शेतीच्या अशा वाढत्या आव्हानांचे निराकरण करण्यासाठी रॅलिजचे शास्त्रज्ञ एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाची शिफारस करतात. आपल्या शेतकरी समुदायाची समृद्धी लक्षात घेऊन Rallis India Limited, एक tata एंटरप्राइजेस, आपली दोन मुख्य उत्पादने Geogreen आणि Ralligoldसह मृदा आरोग्य व्यवस्थापनासाठी संपूर्ण समाधान प्रदान करते. Geogreen हे अद्वितीय उत्पादन पेटंट प्राप्त तंत्रज्ञान आणि उपयुक्त सूक्ष्म जीवाणूसह समृद्ध घटकांनी निर्मित आहे. Geogreen सेंद्रिय कार्बनचे प्रमाण वाढवते आणि रायझोस्फिअरमध्ये सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता वाढवते. जिओग्रीनच्या वापराने मातीचा सामू नियंत्रित ठेवण्यास मदत होते. मातीचे पाणी आणि पोषक तत्व धारण क्षमता वाढवून मातीची संरचना सुधारते. Geogreen 10:1च्या आदर्श कार्बन नायट्रोजन गुणोत्तरासह आहे आणि उपस्थित पिकांना लागू असलेल्या उत्पादनाची उपलब्धता सुनिश्चित करते. Ralligold हे पिकांचे निरोगी वाढीसाठी आणि उत्तम उत्पादनासाठी मायकोरायझा आणि जैव उत्तेजकांची अद्वितीय रचना असलेला एक उत्पादन आहे. Ralligold मध्ये असलेले मायकोरायझा व इतर उपयुक्त घटक यामुळे जमिनीतील अन्नद्रव्य, विशेषतः फॉस्फरस, तसेच मातीतील इतर पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषण्यास मदत करतात आणि विद्यमान जैव उत्तेजक पीक उगवण, पीक स्थिरता आणि पिकांच्या वाढीच्या महत्त्वपूर्ण टप्प्यात मदत करतात. शेवटी पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवतात. रॅली गोल्डचा वापर पिकाला अजैविक ताणांवर मात करण्यास मदत करतो. Geogreen 500 किलो आणि Ralligold 4 किलो प्रति एकर वापरल्याने सोबत एकमेकांची कार्यक्षमता वाढते. Geogreen आणि Ralligold हे तुमच्यासाठी एक फायदेशीर उपाय कसे आहेत? मातीचे आरोग्य सुधारते आणि सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता वाढविते. खतांची कार्यक्षमता आणि पाणी शोषण क्षमतेत सुधार, पिकांचे आरोग्य सुधारते आणि अजैविक तणावांच्या परिस्थितीतून बाहेर काढण्यास मदत करते. पिकांचा दर्जा आणि उत्पन्न सुधारते व अधिक बाजार मूल्य मिळण्यास मदत होते. शेवटी उत्पादनाची गुणवत्ता आणि प्रमाण सुधारते. शेतकरी बंधूंनो, समृद्ध आणि शाश्वत शेतीसाठी माती आणि एकात्मिक पोषण व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचे आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की Geogreen पेटंट असलेले आणि वैज्ञानिक दृष्ट्या समृद्ध सेंद्रिय खत आणि Ralligold अद्वितीय जैविक खत वापरा आणि मातीचे आरोग्य सुधारा आणि उत्पादन वाढवा.